हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि हसत राहा, हसताय ना, हसत राहा, आयुष्य एकदाच मिळतं, भरभरून जगा, हसत राहा, मस्त खा, स्वस्थ राहा, हेच सांगेन. तर आज बनवायचं आहे शाबुदाना वडे, तर तीच रेसिपी आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. जसं की तुम्ही म्हटलेलं आहे की तुम्हाला जमेल ते व्हिडिओज तुम्ही आमच्यासोबत शेअर करत जा. नक्कीच आपला हा जो कंटेंट आहे तो मिक्स टाईपच होणार आहे. कधी गाण्याचे व्हिडिओ शेअर करते, कधी कुकिंगचे, कधी मोटिवेशन, असं मिक्स टाईप कंटेनच आता तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, पण व्लॉगिंग नक्की शेअर करणार आहे. तर शाबुदाना वडे बनवण्यासाठी रात्रीच मी शाबुदाना भिजत घातलेला होता. रात्री जरी तुम्ही नाही घातला तरी 1-2 तास तरी भिजत घालू शकता. भिजत घालायचा व्यवस्थितरित्या, छान असा भिजला पाहिजे शाबुदाना. आणि शाबुदाना वडे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते? साबुदाणा लागते, भिजलेला शाबुदाना, बटाटे लागतात, उकडलेले बटाटे आणि शेंगदाणे लागतात. भाजून छान शेंगदाणे भाजून घ्या, ते काढून घ्या मिक्सरमध्ये. हेच लागतं आणि चटणी, मीठ, हळद हेच लागतं, बाकी काही लागत नाही. तर इथे बघा मी जे बटाटे आहेत ते उकडायला घातलेले आहे कुकरमध्ये. 1-2 शिट्ट्या फक्त होऊ द्यायच्या, अगदीच खूपही आपल्याला शिजवून घ्यायचे नाहीत बटाटे. 1-2 शिट्ट्या जर तुम्ही घेतल्या की व्यवस्थितरित्या होऊन जातात. आणि शेंगदाणे लगेचच भाजून घ्या, मग छान असे खरपूस भाजून घ्या व्यवस्थितरित्या. शेंगदाणे कच्चे शेंगदाणे नका टाकू, भाजलेले शेंगदाणेच आपण त्यामध्ये वापरायचे आहेत. तर इथे बघा बटाटे उकडून तयार झालेले आहेत. त्याची साल वगैरे काढून घ्यायची. तर शाबुदाना, शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे आणि उकडलेले बटाटे या तीन गोष्टी मात्र शाबुदाना वडे बनवण्यासाठी लागतात म्हणजे लागतात. काही नाही, अगदी सोपी रेसिपी आहे. आपल्याला ना एखादा पदार्थ नवीन बनवायचा वाटला की तो अवघड वाटतो बनवायच्या आधी, पण तुम्ही बनवत राहिलात ना तर अगदी सोपं जात असतं. तर शेंगदाणेसुद्धा मी मिक्सरला काढून घेतले. करायचं काहीच नाही आहे, शाबुदाना घ्यायचा, त्यामध्ये उकडलेले बटाटे कूस करून म्हणजे असं हे करायचे, बारीक हाताने सुद्धा तुम्ही करू शकता, करून घ्यायचे. आणि त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. चटणी, मीठ आणि कोथिंबीरसुद्धा तुम्ही घालू शकता, जिरे पण घालू शकता, तुम्हाला हवं ते तुम्ही घालू शकता. पण उपासाला तुम्हाला काय काय घालता येईल तेच घाला तुम्ही. कोथिंबीर आम्ही खात नाही उपासाला, तर त्यामुळे मी कोथिंबीर इथे वापरलेली नाही आहे. फक्त चटणी, मीठ आणि जिरे घातलेले आहेत. शाबुदाना, बटाटे, शेंगदाण्याचा कूट, चटणी, मीठ आणि जिरे, फक्त एवढंच मी घालून जे उंडा आहे ते मळून घेतलेलं आहे. पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही आहे, त्यामध्येच होऊन जातं. तर बघा इथे छान असं एक आपल्या घरात असतो ना प्लास्टिक वगैरे असतोच, तर तो घ्यायचा, त्यावर दोन्ही साईडनं थापून घ्यायचं व्यवस्थित, त्या हाताला चिटकणार नाही काही नाही, अशा प्रकारे. आणि छान असं तळून घ्या. <laughs> तुम्हाला हवं तसं सोनेरीसुद्धा तुम्ही तळून घेऊ शकता. अगदी सोपे आहेत, काहीही अवघड नाही आहे. कुठलीही गोष्ट सुरुवातीला आपल्याला अवघड जाऊ शकते. मीही जेव्हा सुरुवातीला बनवले होते तेव्हा मला अगदी आले नव्हते, हे माझं दुसरी तिसरी वेळेस आहे बनवणं, त्यामुळे मग मला आलं व्यवस्थित. त्या सुरुवातीला जेव्हा बनवले होते तेव्हा अगदी असं छान आले नव्हते. तर यावेळेस मी याचा उपयोग केला प्लास्टिकच्या ह्याचा आणि त्याच्यावर थापले, त्यामुळे मग व्यवस्थितरित्या आले. खूपच छान असे झाले होते. दह्यासोबत तुम्ही खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवू शकता. तुम्हाला जीही चटणी बनवता येईल ती चटणी तुम्ही ह्यासोबत खाऊ शकता. तर आम्ही तर दह्यासोबतच मस्त छान एन्जॉय केले. खूप खूप छान झाले होते. अगदी हॉटेलमधले यांनी थोडेसे आणले होते, तर त्यापेक्षाही घरी जे मी बनवले होते अगदी स्वाद एकदम छान टेस्टी झाले होते. तर चला भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसहित. बघा खूपच छान असे झाले होते. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या स्वतःची, हसत राहा.